बातमी आहे Manoj Jarange यांच्या आंदोलनासंदर्भातली. काही वेळामध्ये आता Manoj Jarange मुंबईच्या दिशेनं निघणार आहेत आणि मराठ्यांनी मुंबईमध्ये यावं असं आवाहन जरांगेंनी निघण्यापूर्वी केलंय. Manoj Jarange अंतरवाली सराटीमधून आता मुंबईकडे येण्यासाठी रवाना होतात आणि समाज बांधव आल्यानंतर त्यांच्याबरोबर चर्चा करून उपोषणाचा देखील निर्णय ते घेणार आहेत. तर जरांगे पाटील आपले आमरण उपोषण करतच अंतरवाली सराटीमधून मुंबईकडे कूच करणार आहेत अशी मोठी घोषणा जरांगेंनी केली आहे. तर मराठा आरक्षणासाठी आरपारची आता ही लढाई आहे, तेव्हा आमरण उपोषण करतच मुंबईकडे रवाना होण्याचा विचार असल्याचं जरांगेंनी बोलून दाखवलंय. मुंबईकडे कूच करताना मराठा बांधवांना शांतता राखण्याचं आवाहन जरांगेंनी केलंय. जर कोणी उद्रेक करत असेल तर त्याला पोलिसांकडे द्या असं आवाहनही त्यांनी केलंय.
तर जाणून बुजून जर मराठ्यांच्या नोंदी सापडल्या असून मराठ्यांना आरक्षण देणार नसेल तर कुठंतरी जीवाची बाजी लावून जीवावर उद्धार होऊन या गोरगरिबांच्या लेकराला मोठं करण्यासाठी आपल्याला एक टोकाचं पाऊल, हे गोरगरिबांचे मराठ्यांचे लेकरं मोठं करण्यासाठी आपल्याला कुठंतरी टोकाचं पाऊल उचलावं लागणार आहे. म्हणून आपला जीवच आपण जर समाजाला अर्पण केलाय तर जीवाची काय काळजी करायची. म्हणून शक्यतो मी सगळ्यांना विश्वासात घेऊन मी शक्यतो इथूनच आमरण उपोषणाची घोषणा करून आमरण उपोषण करत मुंबईपर्यंत निघण्याची माझी तयारी. 26ला गेल्यावर तर बसायचंच आहे, त्यापेक्षा आत्ताच बसलं म्हणून काय प्रॉब्लेम आहे. कधीतरी तिथं गेल्यावरही जीवाची बाजी लावायचीच आहे, मग आत्तापासूनच लावली म्हणून काय प्रॉब्लेम. आपल्या आजूबाजूला कोणी काही केलं नाही पाहिजे याची काळजी सगळ्यांना घ्या. कोणी उद्रेक जाळपोळ करायचा प्रयत्न करेन त्याला उचलून पोलिसाच्या गाडीत टाकून द्या, कारण ही जबाबदारी आपली. सगळ्यांना शांततेत चालायचंय, कोणी कोणाच्या वाहनाला धक्का लागू देऊ नका, कोण आपल्यापासून कोणाला दुखापत होईल याची काळजी घ्या. आपलं हातरायचं पांघरायचं सगळं जेवणाचं साहित्य सोबत ठेवा, फक्त शांततेत चला, गाड्यामध्ये अंतर ठेवून चला, शांततेत राहा. कोणी दारू व्यसन असं काही कोणी करायचं नाही, कोणी वाद या पायी चालताना रॅलीत करायचा नाही. सगळ्या नियमाची काळजी घेऊन आपले मराठ्याचे आपण आपले भाऊ इथे एकमेकाचे, म्हणून कोणी कोणाविषयी राग व्यक्त करायचा नाही, सगळ्यांनी एका लाईनीत चालायचं.